अवकाळीने गेवराई येथे सौर पॅनलचे केले नुकसान. तालुक्यातील विडोळी शिवारात वीस मे रोजी झालेल्या वादळवाऱ्यासह अवकाळीने पावसाचे शेतकऱ्यांचे केळी, आंब्या पिकासह फळबाग आणि उन्हाळी पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. गेवराई शिवारात वाऱ्यामुळे सौर पॅनल उन्मळून पडले तर काही ठिकाणी प्लेट आकाशात उडून गेल्या. त्यामुळे या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या बोनसवर त्या संस्था चालकांची नजर. पंचवीस टक्के शेतकऱ्यांना अजूनही बोनसची प्रतीक्षा, कागदपत्राच्या त्रुटी असल्याची कारणे. शासनाने खरीप हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन राशी म्हणून बोनस जाहीर केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधीच बोनसची रक्कम पाठवली आहे, परंतु धान खरेदी करण्यासाठी संस्थांनी शेतकऱ्यांना शासनाकडून प्रोत्साहन राशीच्या स्वरूपात मिळणाऱ्या बोनसच्या रकमेवर वक्रदृष्टी ठेवली आहे. बोनसच्या रकमेचा काही हिस्सा मिळावा म्हणून कोणते ना कोणते निमित्त पुढे करून बोनसची रक्कम अडकवून ठेवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. निराधारांना आता थेट बँक खात्यात मिळणार डीबीटीद्वारे अनुदान. तीस मे पर्यंत लाभार्थ्यांना जमा करावी लागणार आहेत कागदपत्रे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजनेचे अनुदान आता डीबीटी मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यात दिले जाणार आहे. यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, अपडेट आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक, आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल त्या बँकेत पैसे मिळणार मिळणार आहेत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्त वेज ही योजना लाभार्थ्यांना दर महिन्याला मानधन आता डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना आधार कार्ड व मोबाईल क्रमांक गावातील तलाठ्याकडे किंवा प्रत्यक्ष तहसील कार्यालयात उपलब्ध करून द्यावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी केले आहे. सत्याऐंशी कोटींचे दुष्काळी अनुदान तात्काळ द्या, मुख्यमंत्र्यांकडे केली निवेदनाद्वारे मागणी. जिल्ह्यातील दुष्काळ जाहीर झालेल्या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे आठ कोटी रुपयांचे अनुदान राज्य शासनाने जाहीर केले आहे. या दरम्यान यापैकी एकशे एकवीस कोटींचे वाटप झाले असून उर्वरित सत्याऐंशी कोटी रुपये तातडीने मिळावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी सोमवारी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. चाळीस हजार शेतकऱ्यांना ई केवायसी नसल्यास तेवीस कोटी शासनाकडेच पडून राहिले आहे. कृषी व महसूल विभागाच्या वादात अनेकदा शेतकऱ्यांचे हाल होतात. अतिवृष्टी, गारपीट झालेल्या नुकसानीची मागील वर्षभरात जाहीर झालेल्या भरपाईपैकी तेवीस हजार तेवीस कोटी रुपयांची रक्कम आतापर्यंत चाळीस हजार सातशे साठ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणे बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांच्या याद्या अपलोड केल्यानंतर शासनाकडून याबाबतची मदत शेतकऱ्यांच्या थेट खात्यात वितरित करण्यात येणार आहे.